डॉ. बाबासाहेब आंबेडकर उद्यान तेल्हारामध्ये बी एस इंगळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. सहसंपादक सागर खराटे यांनी दिलेल्या विशेष माहितीनुसार अकोला जिल्ह्यातील खरप येथील बी एस इंगळे आंबेडकरी चळवळीचे चेहरा ओळखीचा असून त्यांचा हृदयविकारानं निधन झालं असून त्यांना तेल्हारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. अत्यंत मोलाचं कार्य करणारे बी एस इंगळे साहेब दलित पॅथरमध्ये मुंबईला जाऊन त्यांच्या संपर्कात राहून विदर्भामध्ये त्यांनी काम केलं. आंबेडकरी चळवळीसाठी आयुष्य झोकून देणारा पत्रकार सेनानी हरपला. त्यांचा जन्म अकोला जिल्ह्यातील खराब बुद्रुक गावात झाला. लहानपणापासून आंबेडकरी विचार मनात रुजलेलं, विद्यार्थीदर्शीपासून चळवळीचा बाणा जगलेला रिपब्लिकन खोरीप सगळे विद्यार्थी फेडरेशनची ते विदर्भाचे अध्यक्ष होते. आंबेडकरी चळवळीचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ते काम करीत राहिले. कारण कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शंकरराव पोहरकार, गणेशराव तायडे, माजी ग्रंथपाल संचालक महाराष्ट्र मुंबई JP Sawant, doctor Babasaheb Ambedkar Samajbhushan जिल्हा सरचिटणीस रामेश्वर पोहेकर, ग्रंथमित्र भारत पोहरकार, RPI कार्याध्यक्ष तेल्हारा संघपाल गवारगुरू, प्रबोधिनी न्यूज जिल्हा प्रतिनिधी अकोला गजानन तायडे, समाज इंगळे, संतोष इंगळे, भास्कर सरदार, रमेश भाऊ वरटे, निलेश भोजने, सुरेश तायडे, संदेश गवारगुरू, रक्षित बोदळे, सकाळ पत्रकार अनिल भाकरे पत्रकार कैलास भोजने, संजय अंजनकर महासचिव तेल्हारा शहर तसेच ज्येष्ठ नेते शंकरराव पोहरकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा हार अर्पण केलं. तसेच गणेशराव तायडे यांनी सुद्धा गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचं पुष्प अर्पण केलं. तसेच JP Sawant यांनी सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मूर्तीचं हार अर्पण केलं. तसेच आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश PB Sawant साहेब यांना सुद्धा श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन JP Sawant यांनी केलं.